हॅलो, नमस्कार, जय भवानी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे पुन्हा एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. मध्ये गेलेला आहे आणि त्यानंतर मी नुसते बसूनच होते, कारण भरपूर अशी थंडी वाजत आहे. पाऊस वातावरण खूप असं बिघडलेलं आहे. मी थोड्या वेळाने दाखवतेच तुम्हाला कसं वातावरण झालेलं आहे, कारण सकाळपासून म्हणजे रात्रभर नुसता पाऊसच चालू आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलंच आहे की मी भाजीचा आणायला गेलेली होती, भरपूर असा वेळ झालेला होता. सव्वा अकराला तर सव्वा अकराला तर आम्ही घरीच आलो. त्यानंतर जेवण वगैरे केलं, असं बारा साडेबारा मला असेच वाजले. तर भाजीचं वगैरे काहीही मी र-, सायंकाळी भरलेलं नाही. तर चला तर आता मी पटापट भाजीचं वगैरे भरते सर्वात अगोदर, कारण पसारा पडलेला आहे. आणि कसं ते भाजीची जुडी वगैरे ओ-, आणि भाजीच्या जुड्या वगैरे कशा ओल्या होत्या, त्यामुळे मी फॅनमध्ये रात्री सोबत ठेवलेल्या होत्या. चला तर आता पटापट अगोदर भाजीचं ठेवते आणि त्यानंतर मग आपल्या रोजच्या कामाला सुरुवात करते. आणि माझा चहा वगैरे घेऊन झालेला आहे फक्त, आणि नुसतं असं बसूनच आहे आरामात, कारण खूप थंडी वाजते. पार्थ गेलेला आहे साडेसातला शाळेत आणि आता साडेनऊ वाजत आहे आणि आता मी कामाला सुरुवात करत आहे. चला तर मग ब्लॉग संपूर्ण नक्कीच बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. पसारा पडलेला आहे, मेथीची भाजी, कांदा, थोडी भाजी मी तोडायला घेतलेली होती तिकडे, तर ते तिकडे कचरा त्याचा पडलेला आहे. तर थोडी वेळ झाल्यामुळे बाकीचं भाजीचं किंवा वे-, पाऊस आल्यामुळे भाजीचं जुडा वगैरे सगळ्या ओल्या होत्या, त्याच्यामुळे मी रात्रभर फॅनमध्ये सोबत ठेवलेल्या होत्या आणि आताच इथे आणून ठेवलेला आहे. चला तर आता पटापट हे आवरून घेते, अगोदर भाजीचं ठेवते आणि त्यानंतर मग झाडू पोछा आंघोळ वगैरे करते. ते त्याची कढई इथे ठेवलेली आहे, इकडे पोळीचा डब्बा आहे आणि इकडे ते पिंगर वगैरे मी सकाळी पार्थला तळून दिलेले होते ते आहेत. तर मी पार्थ कसा स्कूलमधून लवकरच येतो आणि मला उठायला वेळ झालेला होता, त्यामुळे मी पार्थला पिंगरच तळून दिलेले होते. तो साडे अकराला त्याला सुट्टी होऊन जाते, तो घरी येऊन जातो पाच दहा मिनिटात. तर आता इथे बघा मी फ्रीज ओपन केलेली आहे आणि सर्वात अगोदर बघत आहे त्याच्यात काही भाजीचं वगैरे शिल्लक आहे की काय. तर थोडंसं कोवळं होतं त्यात शिल्लक, तर ते मी काढून घेतलेलं आहे, कारण कसं आहे थोडंसं फ्रीज पुसून घेते. तसं तर त्या दिवशी क्लिनिंग केली होती, डीप क्लिनिंग फ्रीजची, परंतु आता म्हटलं एकदा आता भाजीचं भरायचं आहे त्या अगोदर थोडंसं क्लीन करून घेते, पुसून घेते स्वच्छ. कारण मुलं काय करतात, आ, तीनदा फ्रीज खोलतात, त्याच्यातून काही काढतात, तर त्याच्यामुळे हात लावतात, काही सांडवून ठेवतात. तर थोडंसं वरवर असं क्लिनिंग पुसून घेतलं मी व्यवस्थित आणि काही भाजीचं जे ठेवायचं होतं ते ठेवून दिलं. तर आता भाजीच्या जुड्या वगैरे आलू कांदे हे राहिलेले आहेत ठेवायचे, तर इथे आलू कांद्याचं स्टँड काढलेलं आहे आणि त्यातले अगोदर बघा, अ, मी कांदे, जुने कांदे आणि नवीन कांदे असे वेगवेगळे ठेवलेले आहे. म्हणजे जे अगोदरच्या बाजारातले शिल्लक राहिलेले होते ते बाजूला केले आणि त्याच्या बाजूला नवीन कांदे ठेवले. आता इथे आलूसुद्धा जुने काढून घेतले बाहेर अगोदर स्टँडमधून आणि त्यानंतर आता त्या अगोदर नवीन आलू खाली ठेवले, त्याच्यावरती मग आता जुने आलू ठेवले.
आणि एका छोट्याशा टोपलीमध्ये मी अशा प्रकारे लसूण ठेवलेलं आहे. इथं थोडंसंच होतं लसूण, तर म्हटलं चला टोपलीमध्येच ठेवून देते छोट्याशा. आणि इथे तुम्हाला दिसत असेल या कांद्याच्या टोपल्यामध्ये वरती जे दिसत होते कपडे ते कसे पुसायचे कपडे, ॲप्रन वगैरे मी त्याच्यात ठेवलेलं आहे. खालीच होता तो कप्पा. तर तर आता बघा इथे भाजीचं भरून झालेलं आहे. इथे बाजूला दिसत आहे. आता मी इथे भाज भा मेथीची भाजी तोडत आहे आणि बाजूला इथे डांगर आहेत दोन आणलेले होते. मुलांनी टरबूज वगैरे सांगितलं होतं, पण कसं वेळ झाला तर मिळालंच नाही. तर भाजीचं वगैरे भरल्यानंतर मी इथे केलेली होती आंघोळ, झाडू मारलेला होता फक्त आणि आंघोळ करून घेतलेली होती. तर इथे सर्वात अगोदर आता मी आंघोळ केल्यानंतर ठेवत आहे चहा आणि इथे आता मी चहा ठेवून देते. आणि त्यानंतर मग आपलं समोरचं करण्याचं, तर साधा आज शनिवार आहे आणि मला आहे उपवास आणि मी साबुदाणासुद्धा टाकायची विसरलेली होती. तर इथे आता साबुदाणासुद्धा मी भिजत घालून देते आणि साबुदाणासुद्धा थोडा जास्तच करणार आहे, कारण मुलांना सुट्टी आहे आणि मुलांना साबुदाणा कसं आवडते पण अशा वस्तू, तर थोडं जास्तच करत आहे मी मुलांच्या हिशोबाने की त्यांनासुद्धा खाता यावा आणि त्यांना आवडतेच. मुलं खूप उत्साही होतात, युविकाला भरपूरच आवडते. तर चला तर आता इथे मी साबुदाणा अगोदर वॉश करून देते चांगल्या प्रकारे आणि त्यानंतर मग त्याच्यात थोडं पाणी टाकून झाकण ठेवून मुरू देते त्याला. कसं माझं सर्व कामं पूजा वगैरे आटपतपर्यंत तो छान मुरून जाणार आतासुद्धा. तर इथे बघा बाहेर दाखवत आहे मी तुम्हाला, मगाशी दाखवायचंच राहिलं. तर पावसामुळे काय परिस्थिती झाली आहे, झाडं असे झोकून गेलेले आहेत पूर्ण. बघा कडीपत्त्याचं झा झाड असं झोपून गेलेलं आहे पूर्ण आणि इकडे सर्वत्र असा चिखल पाणीच पाणी जमा झालेलं आहे सर्वीकडे. टेरेसवर वरती पाणी जमा झालेलं आहे पूर्ण. आणि आणखी मी बाहेरचं पाणी वगैरे नव्हतं टाकलं कारण पाऊस चालूच होता. आत्ताच पाऊस थांबलेला आहे, त्यानंतर मी हे शूट घेत आहे. तर आता पाऊस थांबलेला आहे तर म्हटलं चला आता इथे पाणी टाकून देते. तर थोडंसं पाणी वगैरे मी इथे टाकून दिलं अगोदर आणि पूर्ण पाणी मी आता काढून घेते. तर बाहेरचं करून घेते अगोदर, मग नंतर घरातलं पोछा आणि पूजा वगैरे करते नंतर. तर आता बाहेर पाऊस थांबला आहे म्हटलं तर लगेचच करून घ्यावं, नंतर काय आणखी पाऊस वगैरे आला तर आणखी तसंच राहील. तर बघा आता बाहेरची साफसफाई झाल्यानंतर मी ते आतमध्ये पोचा लावायला घेतलेला आहे आणि मी म्हटलं आता पटापट पोचा लावून सोकू देते, कारण युविका झोपून होती. तर बघा लगेचच ती उठलेली आहे. जसा मी पोचा मारत आणलेला आहे थोडाफार झाला आणि ती उठलेली आहे झोपेतून. तर आता तिचं चालू होईल चहा दूध, म्हणजे मुलांचंसुद्धा बघावंच लागते, कामं हातातले सोडून त्यांच्याकडे सुद्धा लक्ष द्यावं लागते. तर आता त्यात आणखी थोडाफार वेळ माझा जाणार आहे. तर त्यात आता मी तिला ब्रश करायला पाठवलेला आहे, परंतु ते इथेच बसलेली होती थोडा वेळ आणखी.
गेलीच नव्हती. कसं मुलांच्या मागे आणि सुट्ट्या आहेत त्या आणखीन जास्त ऐकत नाही मुलं, तर ती आणखी बसलेलीच होती. नंतर मी माझं संपूर्ण करून घेतलं. तरी ते आता मी पोचा मारल्यानंतर सर्व डस्ट, म्हणजे डस्ट नव्हता, रोजच मी हे पुसत असते. तर सोफे, टी व्ही हे सर्व मी रोज पुसते. तर ते म्हटलं पटापट हात मारून घेते म्हटलं आणि नंतर मग तिचा ब्रश करून द्यायचा होता. क-, स्वतःच ब्रश करते ती, पण मला तिला द्यायचा होता तिच्याजवळ, म्हणजे ती ऐकत नाही ना, बसूनच होती इथे, तर तिच्या हातात दिला की मग बरोबर करतात ब्रश. तर तिला ब्रश वगैरे दिला. त्याच्यानंतर इथे मी आता घेत आहे चहा निवांत बसून. आणि इथे बघा युविकाचं काय चालू आहे, असं उठल्यानंतर काही ना काही चालूच असते यांचं. तर आता इथे चहा वगैरे पिऊन घेते आणि त्यानंतर समोरची कामं करते. तर इथे माझे टी व्ही युनिट वगैरे थोडंसं पुसायचं राहिलेलं होतं इथलं, तर इथलं क्लीन करून घेते. आणि मी हे जे काही घरातलं पुसत आहेत ना, म्हणजे जे काही क्लिनिंग दाखवलेली आहे तुम्हाला, आता मी सोफे, फ्रीज वगैरे आणि दरवाजे जे पुसत आहे हे मी दररोजच पुसत असते. कारण कसं क्ल-, वरचं घर आहे त्याच्यामुळे धूर भरपूर येतो, भरपूर अशी डस्ट येते. तर दररोजच मी दरवाजे वगैरे व्यवस्थित पुसून घेते आणि समोरचा दरवाजा पुसताना मी पूर्ण दरवाजा पुसते आणि त्याची बाहेरची फ्रेम वगैरे सर्व पुसून घेते व्यवस्थित आणि त्यानंतरच मग पूजेला सुरुवात करते माझ्या.
अशी अशी साडी नको घालून येऊ, नाही तर आम्ही तुला येऊ नाही देत. आता म्हणत ना रामजी तुला, म्हणून तू नवीन नवीन घालते साडी. हा या हॅलो हॅलो मावशी, आज मी तयारी करत आहे. आणखी आणखी आता मा आता ते आम्ही रामजीच्या मंदिरात जाईल. थोड्या वेळ वेळ आहे, पण आम्ही आता मम्मी मला तयारी करून द्या देतात. आणखी मम्मीची आंघोळ बी नाही झाली, माझी आंघोळ झाली आहे म्हणून मी तयारी करत आहे. आणखी नाही का ते आम्हाला रामजीच्या मंदिरात जायचं, थोडा वेळ आहे. आणखी आणखी आम्हाला ते आम्ही पूजा करायला नाही जात का तिथं तिथं मला सुट्ट्याच सुट्ट्या भेटल्या आम्हाला, फक्त मला, बाकी कोणालाच नाही. आणखी मला आमच्या छोट्याच्या बाळले फुग्याने देऊन दे. आणखी माझी क्यूट मम्मी इथं आता ही साडी घालून येऊ. आणखी ते आता आम्हाला ती साडी घालून मग मम्मी आता मग बाय बाय. वीडियो अच्छा लगा तो लाइक कर दीजिए. मम्मी मी त्यांना पप्पी भी दिली अशी.
मम्मा, मम्मी तोड लावतो झालं त्याच्या तोंड लाव.
तर इथे युविकाची बडबड तुम्ही ऐकलीच असेल. तर तिला आता रामनवमी आहे त्यामुळे ते पॉम्पलेट वगैरे आलेले आहे राम मंदिरात काय प्रोग्रामचे, तर तिथे जायची घाई होती. तिला वाटलं की तिथेच जायचं आहे आणि तिने फ्रॉक वगैरे घालून मागितला होता आज. तर मी म्हटलं आता फ्रॉक छोटेसुद्धा होत आहे तिला भरपूर असे, तर चला घालून देते. तर फ्रॉक घालून दिला. त्यानंतर आणखीन तिचे नखरे वाढतच गेले. बघा इथे चाळ घालून मागितल्या आणि इथे माझी मजा घेत होती ती. मला म्हणत होती की तू चाळचं ते दा हुक्स दाबण्यासाठी वाक खाली आणि मी तुला आशीर्वाद देते. तर बघा अशा प्रकारे युविका मस्ती करत होती आणि तिच्यासोबत आणि तिने तुमच्यासोबत सुद्धा भरपूर अशी बडबड केली अगोदर. तर बघा असे असते मुली असल्या की खूप नखरे असतात त्यांचे आणि खूप नखरा असतो. आणि युविकाची तयारी वगैरे करून दिल्यानंतर मी पूजा केलेली आहे, ते काही दाखवलं नाही सध्या, तुम्हाला समोर दाखवतेच. तर इथे आलेले होते नळ, तर मी पटकन नळासाठी इकडे खाली धावत आलेली होती, कारण आमच्या इकडे नळांचा भरपूर असा प्रॉब्लेम आहे. तर पाणी खालून वरती न्यावं लागते प्याचं आणि हा प्रॉब्लेम फक्त उन्हाळ्यातच असतो. संपूर्ण परिस्थिती बदलली, सर्व ब-, ब-, बदलाव होत चाललेले आहे, परंतु नळाचा प्रॉब्लेम काही आमच्या गावात सॉल्व्ह होत नाही आहे आणि हा प्रॉब्लेम उन्हाळ्यातच होतो. फक्त तिसऱ्या दिवशी नळ येतात आणि तो सुद्धा एकच तास नळ असते, त्यामुळे आम्हाला पाणी भरपूर साठवून ठेवावं लागते. तर अशा प्रकारे मग खालून वर पाणी आणावं लागते. तसा पार्थ होता माझ्या सपोर्टला, पण कसा आहे तो पण छोटाच आहे आणि एवढं सर्व आणणं त्याच्याच्याने होत नाही. वरती छोटी घगरी वगैरे तो आणतो वर, माझी थोडीफार मदत करत असते. चला तर आता इ-, तर बघा इथे माझं पाणी वगैरे भरून झाल्यानंतर आणखीन मला टाक्यात वगैरे लक्ष द्यायचं होतं आणि सं-, सर्व करता करता कपडे वगैरे धुता धुता सर्व करता करता मला ती साडेतीन वाजलेले होते. तर त्यानंतर मी त्या दिवशी काहीच शूट केलं नाही, कारण ज्या दिवशी पाण्याची घाई असते ना त्या दिवशी भरपूर असं खाली वर करता करता हातपाय भरपूर दुखून जातात, तर त्याच्यामुळे नंतर काही शूट केलंच नाही. चला तर आता भेटूया नेक्स्ट मॉर्निंग. तर हे बघा अशा प्रकारे आजची पूजा केलेली आहे मी आणि पूजा आरती सर्व आटोपलेला आहे मगाशीच. शनिवार आहे आणि मला आहे उपास, तर घरची पूजा आरती सर्व झाल्यानंतर मी गेलेली होती मंदिरात आणि मंदिरातून आल्यानंतर कपडे वगैरे वाळत टाकले आणि त्यानंतर आज मी बनवलेला आहे माझ्यासाठी फराळाला साबुदाणा. चला तर मी दाखवते आता तुम्हाला. तर बघा इथे भरपूर असा वेळ झालेला आहे आणि साबुदाणा मी बनवलेला आहे माझ्यासाठी. तर बघा आता साबुदाणा झालेला आहे माझा बनवून रेडी आणि मुलंसुद्धा तिकडे साबुदाणा खाण्यासाठी मुलंसुद्धा वाट बघत आहेत. आणि चला तर अगोदर मी देवाला नैवेद्य दाखवून देते आणि त्यानंतर मग मी सुद्धा फराळाचं करून घेते.
तर आता देवाला नैवेद्य वगैरे दाखवून झालेला आहे आणि मी सुद्धा आता फराळाचं करून घेते, भरपूर वेळ झालेला आहे. चला तर मग भेटूया पुढल्या नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या, सुखी राहा आणि आनंदी राहा. आणि कसा वाटला आजचा हा व्हिडिओ तर कमेंट करून नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, take care.